मंडळी, श्री राधे सर्वांना. आज यात्रेचा पहिला दिवस आहे. सर्व यात्रेकरू एकदम आनंदात तयार होऊन आलेले आहेत आणि आज यात्रेमध्ये पहिल्या दिवसामध्ये वृंदावनामधील प्रसिद्ध मंदिर बाके बिहारीजी मंदिर, Radha Vallabh मंदिर आणि अजून बऱ्याचशा मंदिरामध्ये आम्ही सर्वजण दर्शन घेणार आहोत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा व Vrundavan यात्रेचा आनंद घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग आपली braj yatra सुरुवात करूया आपण. आम्ही सर्व यात्रेकरू ब्रजभूमीच्या छोट्या मोठ्या गल्लीमधून जो रस्ता बनवलेला आहे त्या रस्त्यानं सर्व यात्रेकरू अत्यंत मनोभावानं आणि शिस्तीनं एका लाईनमध्ये चाललेलो आहोत. तुम्ही माझ्यापैकी बघू शकता. तर चला मग तुम्ही सुद्धा यात्रेचा आनंद घ्या. राधे राधे.
मागे आहेत का कोणी अजून?
मित्रांनो, वृंदावनामध्ये गल्लीमधून चालताना सर्वात जास्त भीती असते ती म्हणजे वृंदावनामधील माकडांची. त्यामुळे रस्त्यानं चालताना सावधानता बाळगावी. आमच्या ग्रुपमधील एका काकूंचा डोळ्याचा चष्मा काढून नेला व आमच्या यात्रेकरूंची चांगलीच धावपळ उडाली आहे. चष्मा मिळवण्याचा प्रयत्न करतायत सर्व यात्रेकरू. तुम्ही बघू शकता माकड तिसऱ्या मजल्यावर गेलेलं आहे चष्मा घेऊन. मित्रांनो, त्या माकडांना काही खाण्यासाठी खाद्यपदार्थ दिले की ती चष्मा नक्कीच मागे देतात किंवा राग आला तर मोडून सुद्धा टाकतात. आम्ही फ्रुटी देण्याचा प्रयत्न केला व आमचा चष्मा आम्हाला मिळालेला आहे. आम्ही पुढील दर्शनासाठी सर्व निघालेलो आहोत.
मित्रांनो, सध्या दर्शनाची लाईन चालू झालेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात गर्दी आहे. ब्रजभूमीमधील महत्त्वाचं मंदिर श्री बाके बिहारी या मंदिराकडे आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी. या ठिकाणी सर्व यात्रेकरू एकत्र आलेले आहेत. गर्दीचं ठिकाण आहे खूप. आतमध्ये तुम्ही बघू शकता बाके बिहारीचं दर्शन. मित्रांनो, बाके बिहारीचं दर्शन झाल्याच्या नंतर सर्व यात्रेकरू वृंदावनामधील दुसरं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे Radha Vallabh मंदिर. या ठिकाणी सर्व यात्रेकरू निघालेले आहेत Radha Vallabh मंदिराकडे. तुम्ही सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकता.
Radha Vallabh मंदिर आहे आता नेमकं. म्हणजे मंदिरातून बाहेर आले का?
हॅलो, Radha Vallabh मंदिर.
मंदिरातून हॅलो,
हा,
थांबा थांबा, जाऊ नका.
अरे.
मित्रांनो, Radha Vallabh मंदिर हे सुद्धा वृंदावनामधील महत्त्वाचं ठिकाण आहे. हे सुद्धा खूप पाहण्याजोगं आहे. आतमध्ये आहे, गल्लोगल्लीमधून जावं लागतं या मंदिराकडे. आम्ही सुद्धा सर्व यात्रेकरू पोहोचलोत. आतमध्ये गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. महिला मंडळ आनंद घेत आहेत मंदिरामध्ये. मित्रांनो, सर्व यात्रेकरू आताच दर्शन करून रस्त्याच्या कडेने चालताना दिसत आहेत तुम्हाला. यानंतर वृंदावनामधील महत्त्वाचं ठिकाण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री राधे.
राधे राधे.
हा जो आहे ना.